श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 12 जानेवारी नंतर या 3 राशींना मोठी लॉटरी लागणार आहे. सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. या राशीच्या लोकांच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी काळ चांगला राहील. व्यापारी व्यवसायात तुम्ही प्रगती करू शकतात. तुम्ही काम करत असाल तर तुमच्या कामाची स्तुती ऐकायला तयार राहा. तुमच्या कामाचे सहकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. मंगळाच्या संक्रमणामुळे नवीन जबाबदाऱ्याही तुमच्या प्रतीक्षेत असतील आणि तुमच्या संपत्तीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा नक्षत्र बदल सिंह राशीसाठी फायदेशीर ठरेल. सामाजिक कार्यात रुची वाढू शकते. तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता, ज्यामुळे नफा मिळण्याची शक्यता आहे. जे काम तुम्ही बरेच दिवस पूर्ण करू शकले नाही ते तुमचे काम लवकरच पूर्ण होईल. सामाजिक कार्यात रुची वाढेल. मनात उत्साह राहील. अनावश्यक तणावापासून तुम्ही दूर राहाल आणि धनाशी संबंधित तुमचे कामे पूर्ण होतील. धनु राशीच्या लोकांच्या आयुष्यात नवीन बदल घडणार. ज्योतिषशास्त्रानुसार 12 जानेवारीपासून धनु राशीच्या लोकांच्या आयुष्यात नवीन बदल घडणार आहेत. जे काम करण्याचा विचार होता ते तुमचे काम पूर्ण होईल. तुम्ही वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. वाहन खरेदी करता येईल. जोडीदारासोबतचे नाते तुमचे घट्ट होईल. तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे तुम्हाला सहकार्य मिळेल आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तर मित्रांनो, यापैकी तुमची रास कोणती आहे तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.